अर्थातच Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत शिंदे सरकारमधल्या काही नाठाळ मंत्र्यांविषयी. लक्षात घ्या, हे सरकार ज्या पद्धतीने चाललंय ते तर लोकशाहीला अनुरूप नाही आहे, पण त्याहीपेक्षा राज्याच्या कारभारावर त्याचा वाईट परिणाम होतोय. शिंदे सरकारमधल्या अनेक मंत्र्यांचे उपद्व्याप आपल्याला माहिती आहेत, पूर्वी प्रसिद्ध झाले आहेत. यामधले अब्दुल सत्तार हे एक अत्यंत वादग्रस्त मंत्री आहेत. अब्दुल सत्तार हे दर ठराविक काळाने काही ना काही नवा वाद निर्माण करत असतात. आता त्यांनी नवा वाद निर्माण केलाय तो त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. या वाढदिवसाला त्यांनी गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवला. आता गौतमी पाटीलचा कार्यक्रम का ठेवला जातो हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. गर्दी जमवण्यासाठी गौतमी पाटील या लोकप्रतिनिधींना उपयोगी पडतात. म्हणजे कामं केलेले नसतील तर असे दिखाऊ कार्यक्रम करून मतदारांना भुलवण्याचा यांचा प्रयत्न असतो. तेव्हा गौतमी पाटीलचा अब्दुल सत्तारांनी वाढदिवसाच्या दिवशी कार्यक्रम ठेवला. तिथे तुफान गर्दी झाली आणि लोक गडबड करू लागले. स्वाभाविक आहे, पोलीस होते तिथे, लोक गडबड करू लागले, पोलिसांनी त्यात लक्ष घातलं असतं. पण अब्दुल सत्तारांना एवढी घाई झाली की ते व्यासपीठावर चढले, त्यांनी माईक हातात घेतला आणि एखाद्या मवाल्याच्या नव्हे गुंडाच्या भाषेमध्ये त्यांनी समोर बसलेल्या लोकांना म्हणजे आपल्याच मतदारांना सणसणीत दम दिला. त्यांनी जी भाषा वापरली ती अत्यंत असभ्य होती, शिवीगाळ करणारी होती, आईबाप काढणारी होती. गप्प नाही बसलात तर तुम्हाला सडकावून काढली काढू असं त्यांनी लोकांना सांगितलं आणि पोलिसांना, मागे उभे असलेल्या पोलिसांना मागच्या लोकांवर लाठीमार करा असा आदेश दिला. बघा किती भयंकर प्रकार आहे. एक मंत्री इतका माजतो, इतका मस्तवाल होतो की थेट पोलिसांना लाठीमाराचा आदेश देतो. पोलिसांना ॲक्शन घ्यायचा आदेश म्हणजे लाठीमाराचा किंवा गोळीबाराचा कोण देऊ शकतं याचे काही नियम आहेत. कोणीही उठला, मंत्री असो किंवा मुख्यमंत्री, तो पोलिसांना अशा प्रकारे आदेश देऊ शकत नाही. पण या मंत्र्याने असा आदेश दिला आणि त्यांच्या सांगण्यानुसार पोलिसांनी तिथल्या जमावावर लाठीमार केला. म्हणजे एकतर मंत्री शिवीगाळ करतो, गुंडाची भाषा वापरतो, लोकांना मी तुम्हाला धडा शिकवीन असं सांगतो आणि वर लाठीमार करून पोलिसांना सुद्धा कायदेभंग करायला होतो. माझी भाषा, माझं बोलणं हे ग्रामीण ढंगातलं असल्यामुळे कुणा जर आक्षेपार्ह वाटलं असेल तर मी खेद व्यक्त करतो. नाही, एक तर हे ग्रामीण भागातल्या लोकांना अपमानित करत आहेत, त्यांचा त्यांचा त्यांच्या जीवनशैलीला बदनाम करत आहेत. त्याचं कारण ग्रामीण भागातले लोक अशी सरसकट गुंड भाषा वापरत नाहीत. ग्रामीण लोक सभ्य भाषा वापरतात, प्रेमाने बोलतात, सौजन्याने वागतात. हा सर्वसाधारण आहे. एखादा माणूस शिवीगाळ करत, एखादा माणूस गुंडगिरीची भाषा वापरेल, एखादा माणूस अत्यंत आक्रमकपणे हिंस्त्रपणे बोलत असेल तर त्याला ग्रामीण शैली म्हणणं हा ग्रामीण भागातल्या लोकांचा नाही. ग्रामीण आणि ग्राम्य या दोन शब्दामध्ये फरक आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे अब्दुल सत्तारांनी जो काय प्रकार केला तो त्यांच्या आमदारकीला तर साजेसा नव्हताच, पण मंत्रिपदालाही अजिबात शोभेल असा नव्हता. माझं तर मत म्हणणं आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशा गुंड आमदाराची हकालपट्टी केली पाहिजे, मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे. आमदार तर आहेतच, पण मंत्र्यांची हकालपट्टी केली पाहिजे. आणि जर त्यांनी केली नाही तर मतदाराच्या हातामध्ये हुकमाचा एक्का आहे. लवकरच विधानसभेच्या निवडणुका येतील, त्यावेळेला मतदारांनी अशा गुंड मंत्र्याला धडा मिळेल. मित्र हो, हे जे अब्दुल सत्तार आहेत यांची प्रवृत्ती ही कायम अरेरावीची आणि गुंडगिरीची राहिलेली आहे. पूर्वी सुद्धा त्यांच्या बाबतीमध्ये अशा तऱ्हेचे अनेक प्रसंग घडलेले आहेत. अगदी अलीकडचा प्रसंग तुम्हाला तो सुप्रिया सुळे यांच्याबाबत होता. महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती आहे, सार्वजनिक जीवनामध्ये तरी महिलांबद्दल आपण वाटेल तसे उद्गार काढत नाहीत, पण आ-, आजकाल ही संस्कृती धाब्यावर बसवण्यात आलेली आहे. महिला नेत्यांबद्दलही काही वाटेल ते बोललं जातं. अब्दुल सत्तार यांनी, अ, सुप्रिया सुळेंबद्दल आक्षेपार्ह विधानं केली, त्यांना शिवीगाळ गेल-, क-, केली आणि यावरून वादळ उठलं. अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. हे प्रकरण महागात पडणार असं दिसताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अब्दुल सत्तार यांना माफी मागायला लावली आणि अब्दुल सत्तार यांनी माफी मागितली, हे लक्षात घ्या. माफी मागितल्याशिवाय हे प्रकरण मिटणार नाही हे दोघांनाही पटलं होतं, म्हणून हे झालं. त्याआधी मी तुम्हाला सांगतो, त्याआधी हे अब्दुल सत्तार ही बावीस सालची गोष्ट आहे. अ, अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजे जुन्या औरंगाबादमध्ये पाहणी करण्यासाठी गेले होते, पीक पाहणी करण्यासाठी सर्वेसाठी गेले होते. त्यावेळेला त्यांनी आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांविषयी अपमानास्पद विधान केलं.
ते असं म्हणाले, शेतकरी आत्महत्या करतात ही जुनी गोष्ट आहे, ही जुनी बातमी आहे, आता यात नवीन काय आहे, अशा काय आत्महत्या वगैरे होत नाहीत, उगाच काहीतरी तुम्ही बोलू नका वगैरे हे सांगायला लागले. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांविषयी इतकं संवेदनाशून्य विधान दुसऱ्या कोणत्या मंत्र्याने केलं असेल तर ते नारायण राणेंनी. शेतकरी दारू पिऊन मर-, मरतात असं त्यांनी जेव्हा ते मंत्री होते, अ, तेव्हा विधान केलं होतं आणि त्यावर मोठं वादळ झालं होतं. पण त्याच रांगेतले आहेत, तीच मुजोरी आहे या अब्दुल सत्तारांमध्ये. आणखीन एक तुम्हाला उदाहरण सांगतो. हे अब्दुल सत्तार एकदा बीडच्या कलेक्टर बरोबर काही बैठकीमध्ये बसले होते. सगळे लोक, अ, चहा पित होते, तिथे चहापान चाललेलं होतं आणि हे जे कलेक्टर आहे हे चहा पित नव्हते. तेव्हा त्यांना कोणीतरी विचारलं, तुम्ही चहा का पित नाही? त्यांनी सांगितलं, मी चहा कमी पितो. अब्दुल सत्तार बघा जिल्हाधिकाऱ्यांना, कलेक्टरला असं म्हणाले, मग काय तुम्ही दारू पिता का? हे काय, हा काय थिल्लरपणा आहे का? हा काय नाक्यावरच्या पोरांचा ग्रुप आहे का? तो कुठेतरी उभा राहिलाय आणि काहीतरी एकमेकाशी मस्करी करतोय अशी अवस्था आहे का? एक अधिकृत मीटिंग आहे जिथे जिल्हाधिकारी बसलेले आहेत, बाकीचे सगळे ज्येष्ठ मंडळी, प्रतिष्ठित मंडळी बसलेली आहे आणि तिथे हा मंत्री कलेक्टरला विचारतोय की तुम्ही चहा नाही पित तर काय दारू पिता का? ही अब्दुल सत्तार यांची लायकी आहे, ही त्यांची पात्रता आहे. कोणाला तरी वाटेल की मी लायकी हा शब्द का वापरतोय? खरं तर लायकी हाच शब्द वापरला पाहिजे, पात्रता हा खूपच सभ्य शब्द झालेला आहे. दुसरा एक, अ, किस्सा सांगतो. हे अब्दुल सत्तार खाजगीमध्ये सुद्धा अत्यंत नाठाळपणे बोलत असतात. त्यांना ते अनेक वर्ष निवडून कसे येत आहेत याचंच मला आश्चर्य वाटतं. खरा दोष त्यांच्या मतदारांचा आहे. आधी हे काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमधून सत्ता मिळवण्यासाठी ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेले आणि नंतर सत्तेचा गोळा समोर दिसू लागल्यावर त्यांनी ताबडतोब उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध गद्दारी केली आणि ते एकनाथ शिंदेबरोबर गेले. असे हे, अ, अब्दुल सत्तार आहेत. तुम्हाला आठवत असेल, मी आयबीएन लोकमतचा संपादक असताना या अब्दुल सत्तारांवर एक, अ, वृत्तमालिका आम्ही चालवली होती, एक कॅम्पेन चालवलं होतं. याचं कारण त्यांनी ते तेव्हा निवडून आले होते आणि त्यांनी असाच आपला वाढदिवस ही सुरुवात होती, अ, भपकेबाजपणे साजरा केला होता आणि हेलिकॉप्टर वगैरे भाड्याने घेऊन पुष्पवृष्टी वगैरे केली होती, रोषणाई केली होती. ही मोठी बातमी त्यावेळेला झाली होती आणि काँग्रेस पक्षाचे लोक अडचणीत आले होते मराठवाड्यातले. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना जेव्हा मीडियाने विचारलं तेव्हा अब्दुल सत्तार यांच्या या उधळपट्टीचं त्यांना उत्तर देता आलं नव्हतं. तेव्हा असे हे आमदार पहिल्यापासून आहेत.
जे लोक त्यांना निवडून देतात अशा गुंड प्रवृत्तीच्या उधळपट्टी करणाऱ्या आमदाराला ते लोक जबाबदार आहेत, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. म्हणून मगाशी मी म्हटलं एकनाथ शिंदेनी त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, पण मी तुम्हाला सांगतो शिंदे हे करणार नाहीत, पण मतदारांच्या हातात आहे. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे अब्दुल सत्तार यांना घरी पाठवल्याशिवाय इलाज नाही. मतदारांची काय किंमत असते, मूल्य असतं, हे त्यांना कळणार नाही. आता अब्दुल सत्तार यांच्या गुंडगिरीविषयी बोलताना मला एक जुनी गोष्ट आठवते. तुम्हाला आठवत असेल, काही वर्षांपूर्वी विधिमंडळाच्या लॉबीमध्ये दोन आमदारांनी, त्याच्यातले एक राम कदम होते, दुसरे क्षितिज ठाकूर होते, यांनी एका पोलिसाला जबर मारहाण केली होती. तेव्हा या आमदारांचं वर्णन मी मवाली आमदार असं केलं होतं. मवाली आमदारांची एका पोलिसाला मारहाण अशी आम्ही बातमी दिली होती I B N लोकमतवरून. त्यावेळेला विधानसभेने मला हक्कभंगाची नोटीस पाठवली होती. त्याच्या उत्तरादाखल मी जेव्हा उत्तर लेखी दिलं आधी, त्यानंतर मी हक्कभंग समितीपुढे गेलो, तेव्हा हक्कभंग समितीला मला हे समजावून सांगावं लागलं होतं की मवाली हा कसा सौम्य शब्द आहे. इथले आमदार राम कदम किंवा क्षितिज ठाकूर किंवा आणखीन काही आमदार जे वागतात ते नुसत्या मवालीपणात बसत नाही. मवालीपण हा मवालीपणा हा कमी हिंसक शब्द आहे, त्यांना गुंडच म्हणायला पाहिजे. त्या गुंडांच्या टोळ्याचे ते नायक असतात हे लक्षात घ्या. तेव्हा मला पुन्हा हा प्रसंग अशासाठी आठवतोय की या सगळ्या आमदारांना सांगितलं पाहिजे, तुम्ही जर गुंडगिरी कराल तर तुम्हाला लोक गुंडच म्हणतील. तुम्ही हक्कभंग आणा, काही करा, त्याची आम्ही पर्वा करत नाही. जसं राम कदम आणि क्षितिज ठाकूर यांना त्यावेळेला मी मवाली म्हटलं, तसंच आज या अब्दुल सत्तारांना गुंड म्हणतोय. अशा पद्धतीने वागणं हा जनतेचा अधिक्षेप आहे, जनतेचा अपमान आहे, हे लक्षात घ्या. आता आणखी एका मंत्र्याकडे मी येतो. ते मंत्री गुंड आहेत असं मी म्हणणार नाही, पण आधी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, तेव्हा ते नारायण राणेंचा विरोध करायचे. त्यानंतर ते शिवसेनेत गेले. शिवसेनेच्या म्हणजे शिवसेनेनी भाजपबरोबर म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं जे मंत्रिमंडळ होतं त्यामध्ये ते अर्थराज्यमंत्री होत झाले. हे आहेत कोकणातले दीपक केसरकर. दीपक केसरकर आता शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत आणि प्रवक्ते झाल्यापासून ते जे काय बोलतायत त्याचा ताळतंत्र त्यांनाच असतो की नाही हा संशोधनाचा विषय आहे. दीपक केसरकर गुंड आहेत असं मी म्हणणार नाही, मवाली आहेत असं मी म्हणणार नाही, पण त्यांचं स्वतःच्या जिभेवर अजिबात नियंत्रण नाही, त्यातून सत्तेची मस्ती दिसते असं मला वाटतं. तुम्हाला आठवत असेल तर मागे एकदा अधिकृत पत्रकार परिषदेत त्यांनी असं सांगितलं होतं की शिंदे यांची ही गद्दारी, म्हणजे गद्दारी हा माझा शब्द, शिंदे यांचं हे बंड फसलं असतं तर त्यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घालून आत्महत्या केली असती. हे अधिकृत प्रवर्ते प्रवक्त्याचं विधान होतं. नंतर शिंदेना सारवासारव करावी लागली, पण हे त्यांचं विधान होतं. असे वाद ते अंगावर ओढवून घेतात. काल सुद्धा काहीही कारण नसताना त्यांनी एक वाद ओढवून घेतला. तुम्हाला माहिती आहे, गेला महिनाभर म्हणजे चार डिसेंबरपासून महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविकांचा संप चालू आहे. या अंगणवाडी सेविका नागपूर अधिवेशनाच्या वेळी नागपूरलाही गेल्या होत्या सरकारला जाब विचारायला. मुंबईतही त्यांनी धरणं धरलं एक दिवसाचं. या धरण्याला उद्धव ठाकरेंनी भेट दिली. आता उद्धव ठाकरेंनी या धरण्याला भेट दिली ही शिंदे गटाची पोटदुखी असेल तर मला माहीत नाही, पण त्यानंतर दीपक केसरकर का चिडले मला माहीत नाही, पण चिडून त्यांनी पत्रकारांना सांगितलं आणि हा व्हिडिओ उपलब्ध आहे की या अंगणवाडी सेविकांना आता काही मिळणार नाही, दर तीन चार महिन्या महिन्यांनी मानधन वाढ मिळत नसते, त्यामुळे मानधनात वाढ होणार नाही, आता जे काय होईल ते वर्षानंतर. मित्र हो, एक मंत्री अशा प्रकारचं विधान करतो, अंगणवाडी सेविकेंची अवहेलना करतो, याचं कारण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही सरकारमध्ये एका स्थानावर आहात, तुम्हाला नाही म्हणायचं असेल तरी सौजन्याने म्हणा, लोकांच्या भावनांचा विचार करून म्हणा, एवढी तर किमान अपेक्षा जनता करू शकते. तुम्ही तुमच्या खिशातले पैसे देत नाही आहात, हे जनतेच्या तिजोरीतले पैसे आहेत. जर अंगणवाडी सेविकांना मिळणार असतील तर ते जनतेचे पैसे आहेत आणि या अंगणवाडी सेविका जनतेची सेवा करतात. महाराष्ट्रामध्ये या ज्या अंगणवाडी सेविका आहेत ते काय काम करतात हे किती जणांना माहिती आहे मला माहीत नाही, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगतो. या अंगणवाडी सेविका केंद्र सरकारची एकात्मिक बालविकास योजना जी आहे तिची अंमलबजावणी करतात शहरात आणि ग्रामीण भागामध्ये. आता ही बालविकास योजना केंद्र सरकारची असली तरी तिची अंमलबजावणी राज्य सरकारमार्फत होते आणि अत्यंत महत्त्वाचं काम या करतात. याचं कारण पूर्व प्राथमिक अशी जी मुलं आहेत, बालकं आहेत, म्हणजे तुम्हाला समजणाऱ्या शब्दात सांगायचं तर बालवाडीतली जी मुलं आहेत, एवढी लहान मुलं, यांच्या यांच्या शिक्षणाची काळजी त्या घेतात, त्यांना शिक्षण देतात, त्यांना पोषण आहार पुरवतात आणि त्यांची काळजी घेतात. याशिवाय ज्या गर्भवती माता आहेत त्यांच्यापर्यंत पोषण मार आहार पुरवणं आणि त्यांची काळजी घेणं हे कामसुद्धा या अंगणवाडी सेविका या सरकारच्या प्रतिनिधी म्हणून करतात. या अंगणवाडी सेविकांना कोणत्याही सरकारने न्याय दिलेला नाही. एवढं महत्त्वाचं काम करतात. बालवाडीतल्या मुलांची काळजी घेतात, त्यांना पोषण आहार पुरवतात. याशिवाय जन्ममृत्यू दराची नोंदही त्या ठेवतात. लक्षात घ्या, जन्ममृत्यू दराची नोंद ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. अलीकडे जेव्हा हायकोर्टाने सरकारला सांगितलं अंगणवाडी सेविकांच्या केसमध्ये की यांना तुम्ही यांना तुम्ही फोर जी ज्याच्यामध्ये चालतं असा मोबाईल फोन द्या, शिंदे सरकारने अजून हे मोबाईल फोन सुद्धा या अंगणवाडी सेविकांना दिलेले नाहीत. जे दिले तर सरकारचाच फायदा होणार आहे. गावातली बातमी त्यांच्यापर्यंत ताबडतोबीने येणार आहे. या अंगणवाडी सेविकांना जास्तीत जास्त मानधन किती मिळतं असं तुम्हाला वाटतं? पूर्वी ते तीन हजार रुपये होतं, आता वाढत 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 आता दहा हजार रुपये झालंय. त्याच्यानंतर दुसरी जी स्लॅब आहे ती साडेआठ हजाराची आहे आणि तिसरी स्लॅ स्लॅब ही साडेपाच हजाराची आहे. लक्षात घ्या. अंगणवाडी सेविकांची जी मागणी आहे, दीपक केसरकर जे म्हणतात मानधन का तीन चार महिन्यांनी दर तीन चार महिन्यांनी वाढवणार का, दीपक केसरकरांच्या डोक्यात ही गोष्ट गेलेली नाहीये की अंगणवाडी सेविकांची मागणी ही फक्त मानधन वाढीची नाहीये, त्यापेक्षा महत्त्वाची अशी त्यांची मागणी ही आहे की आम्हाला मानधन देऊ नका, आम्हाला वेतन द्या, आम्हाला मानधन नको, वेतन पाहिजे. ही त्यांची अनेक वर्ष जुनी मागणी आहे. आणि एवढं महत्त्वाचं काम करणाऱ्या या महिलांना कोणत्याही सरकारने, मी म्हटलं त्या कोणत्याही सरकारने माणुसकीने वागवलेलं नाही, म्हणून त्यांना ही आंदोलनं करावी लागतात. शिंदे सरकारनेही त्यांच्याशी अत्यंत उद्धट वागणूक केलेली आहे. सतत त्यांना त्या जाऊन भेटत होत्या. त्यांनी वर्षासमोर आंदोलन केलं, त्यांनी नागपूरला आंदोलन केलं, त्यांनी आता मुंबईत आंदोलन केलं. संप त्यांचा महिनाभर चालू आहे, तरीसुद्धा सरकारी यंत्रणेला म्हणजे मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना जाग येत नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यातून केसरकर उद्धटपणे आपल्या घरचा पैसा असल्यासारखे त्यांना सांगतात की तुम्हाला आता काही मिळणार नाहीये. ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. केसरकरांचा आणि शिंदे सरकारचा निषेध करायला पाहिजे. याचं कारण एवढं जे महत्त्वाचं काम आहे आणि ते त्या जे म्हणतायत की आम्हाला मानधन नको वेतन द्या, म्हणजे आम्हाला सरकारी सेवेमध्ये कायम करा, यात काहीही चुकीचं नाहीये, हे लक्षात घ्या. लाखो मुलांची काळजी राज्यातल्या या अंगणवाडी सेविका घेतात. सुप्रीम कोर्टाने त्यांना ग्रॅच्युइटी द्या, पेन्शन द्या हे सांगितलेलं आहे. जर त्यांना ग्रॅच्युइटी मिळणार असेल तर त्या कर्मचारी होतात आणि त्या जर कर्मचारी होणार असतील तर त्यांना फक्त मानधन देऊन चालणार नाही, त्यांना वेतनच द्यावं लागेल. आणि लक्षात घ्या, महाराष्ट्र काही नवी गोष्ट करायला गेलेलं नाहीये. दक्षिण भारतातल्या काही राज्यांनी, उदाहरणार्थ तामिळनाडू असेल, केरळ असेल, किंवा पुद्दुचेरी असेल किंवा गोवा असेल, या राज्यांनी या अंगणवाडी सेवकांना वे सेविकांना वेतनावर घेतलेलं आहे, त्यांना कायमस्वरूपी काम दिलेलं आहे. त्यांना एकदा तुम्ही कायम केलं की त्यांचं वेतन वाढणारच आहे. त्यामुळे ही वेतनाची मागणी. आणि मला सांगा, दहा हजार रुपयात दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत इतकं जोखमीचं काम कोण करतं आजकाल? तुम्ही खाजगी संस्थेमध्ये जा, बालवाड्या चालवतात, ज्याला इंग्रजीमध्ये हल्ली किंडर गार्टन असं म्हणतात, किती पगार असतो बघा त्या शिक्षकांना. अंगणवाडी सेविका कामाच्या बाबतीत कमी पडत नाहीत, खूप कष्टाचं काम करतात, खूप जोखमीचं काम करतात, गर्भवती महिलांची काळजी घेतात, हे लक्षात घ्या. आणि तरीसुद्धा मंत्री जर त्यांच्याशी असे वागणार असतील तर हे मंत्री मस्तवाल झाले आहेत, त्यांना सत्तेचा माज आलेला आहे, हे त्यांना सांगणं भाग आहे. म्हणून मी हे आज बोललेलो आहे. म्हणजे तिथे अब्दुल सत्तारांची गुंडगिरी आहे, दुसऱ्या पद्धतीची शैली ही दीपक केसरकरांची आहे. ते या कष्टकरी महिलांचा अपमान करतायत. माझं तर म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांनीच माफी मागितली पाहिजे या कष्टकरी महिलांची. असा मंत्री बोलतो याबद्दल या मुख्यमंत्र्यांनीच माफी मागितली पाहिजे. आता शिंदे सरकारमधल्या किती मंत्र्यांचा मस्तवालपणा तुम्हाला सांगायचा, ही दोन ताजी उदाहरणं आहे, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर. दीपक केसरकरांचं बोलणं जे आहे ते दुरुस्त करायला काहीतरी उपायच केले पाहिजेत असं मला कधी कधी वाटतं. पूर्वी ते बरे होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना बरे होते, हळूहळू हळूहळू त्यांचं जे डिग्रेडेशन झालेलं आहे ना ते अत्यंत धक्कादायक आहे. हे ते तिकडे सावंतवाडीतली आहेत, सावंतवाडीच्या लोकांना सुद्धा सांगतो, जरा संशोधन करा नेमके या माणसाची अधोगती का झालेली आहे, अशा प्रकारे का वागतोय. हा राजकीय सामाजिक चळवळीतून आलेला माणूस आहे, त्याची संवेदना कुठे हरवली आहे याचा शोध घ्यायला पाहिजे. आता आणखीन एक उदाहरण तुम्हाला सांगतो. किती उद्धट माणसं आहेत त्या शिंदेच्या टीममध्ये, शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये. गुलाबराव पाटील आहेतच, तेही काही बडबडत असतात. दुसरे एक आहेत ते आरोग्यमंत्री तानाजी सावंत. मा काही दिवसापूर्वी, काही महिन्यांपूर्वी नांदेडच्या सरकारी इस्पितळामध्ये बालमृत्यू झाले, तुम्हाला आठवत असेल ती बातमी. गोंधळ झाला सगळा, बालमृत्यू झाले, तीस पस्तीस चाळीस बालमृत्यू झाले. नंतर नागपूरला झाले, औरंगाबादलाही काही झाले. त्यावेळेलाही या तानाजी सावंतनी उर्मटपणा केला होता, उर्मटासारखी उत्तरं दिली होती, हे माझं खातं नाही, ते वैद्यकीय शिक्षण विभागाकडे जा वगैरे वगैरे वगैरे. या तानाजी सावंतनी एस पी आहेत, मला वाटतं धाराशिवचे अतुल कुलकर्णी होते त्यावेळेला, बावीस साली असाच गोंधळ घातला. एस पीना काहीतरी सांगत होते ते, तर एस पी त्यातल्या अडचणी त्यांना सांगत होते. तर हे त्यांना म्हणतात, अहो मी मुख्यमंत्र्यांचाही ऐकत नाही, तुम्ही काय मला सांगताय, तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. एस पीनी असं सांगितलं त्यांना की साहेब आपण चर्चा करूया, लेटस डिस्कस वगैरे. डिस्कस वगैरे काय नाही, तुम्हाला मी सांगतो तसंच करावं लागेल. बघा, वरिष्ठ पदावरच्या अधिकाऱ्यांशी मंत्र्यांनी कसं बोलावं याचे काही संकेत आहेत. मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी काम करायला पाहिजे हे बरोबर असलं तरी काम जर नियमाबाहेर असेल तर अधिकारी ते चांगला प्रामाणिक अधिकारी असेल तर करत नाही, लाचार अधिकारी असेल तर तो काहीही करतो. आणि काल मी बोललो होतो ते आज पुन्हा बोलतो, कारण मला एक फोन आला होता की महाराष्ट्रातले सगळे अधिकारी लाचार नाही आहेत. मी कालही हे म्हटलं होतं सगळे अधिकारी लाचार नाही आहेत, पण बहुसंख्य अधिकारी लाचार आहेत. त्या विधानावर मी ठाम आहे. त्यामुळे अधिकारी लाचार असेल तर तो ऐकतो आणि पुढे जातो, कारण मंत्री आज आहे उद्या नाही हे त्याला माहिती आहे, आपणच इथे राहणार आहोत. पण मूळ मुळात तानाजी सावंत यांची एस पीशी बोलायची ही पद्धत आहे आणि त्याने एस पीचा नाही अपमान केला, मी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा ऐकत नाही असं म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा अपमान केलेला आहे. एकनाथ शिंदेना याबद्दल काहीच वाटत नाही. अशा मंत्र्यांना काही समज द्यावी, ताकीद द्यावी, त्यांच्यावर काही कारवाई करावी असं त्यांना का वाटत नाही? आणि एरवी स्वतः एकनाथ शिंदे अत्यंत संयमाने बोलतात लोकांशी. एकनाथ शिंदे कुठे चिडले आहेत, मध्ये एक बॉडीगार्ड बाबत त्यांचा प्रसंग घडला की बॉडीगार्डना ते एक थाप थापट लगावली, तो सोडून द्या प्रसंग, तो किरकोळ होता. पण म-, मनोज जरांगे पाटील एवढे आक्रमकपणे त्यांच्याशी बोलत असतानाही एकनाथ शिंदे आपला तोल ढलू ढळू देत नाहीत. मग हे जे शिक्षण आहे कसं वागायचं ते आपल्या मंत्र्यांना का देत नाहीत, मंत्र्यांना का सांगत नाहीत? अब्दुल सत्तार असतील, तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर असतील, की तुम्ही जर तुम-, तुम्ही सुद्धा जरा संयमाने वागा. शिंदेना जर मंत्रिमंडळ नीट चालवायचं असेल आणि ते आपली प्रतिमा जर नीट ठेवायची असेल तर त्यांना हे करावंच लागेल. याचं कारण आम्ही आता बंडखोरी केलेली आहे. एक मिनिट जरा थांबा. या मंत्र्यांच्या गुंडगिरीबद्दल बोलून बोलून माझा घसासुद्धा खवखवायला लागला, कारण हे लोक इतके नादान आहेत की यांच्याविषयी किती कठोर शब्द वापरावेत आणि स्वतःला त्रास करून घ्यावा हे कधी कधी कळत नाही. असो, मुद्दा असा आहे की शिंदेनी लोकांना समजवायला पाहिजे, आपण गद्दारी केली आहे म्हणजे क्रांतिकारक काम केलेलं नाही आहे, आपण आपला पक्ष फोडला आहे म्हणजे क्रांतिकारक काम केलेलं नाही आहे. तुमच्याविषयी जनतेमध्ये रोष आहे, रागाची संतापाची भावना आहे. रोष हा शब्द कळत नसेल तर सांगतो, रागाची संतापाची भावना आहे. विधानसभा अध्यक्षांचा निर्णय कधी येतो आणि तुम्ही डिस्क्वालिफाय कधी होता याची वाट जनता बघत आहे. विधानसभा अध्यक्षांनी चालूगिरी केली आणि उलटासुलटा निर्णय दिला तर जनतेमध्ये त्याचे पडसाद उमटतील. एकनाथ शिंदेनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. सत्तेच्या मोहापाठी मोहासाठी त्यांनी हे सगळं केलेलं आहे. मला तर कधी कधी उद्धव ठाकरेंचंच आश्चर्य वाटतं, ही अशी जे गुंड प्रवृत्तीचे सगळे आमदार आहेत, शिव चाळीसपैकी किती आहेत मला माहीत नाही, मोजावे लागतील एक एक नाव काढून. एवढे वर्ष ते शिवसेनेत कसे होते आणि त्यांना कोणी शिस्त लावायचा का प्रयत्न केला नाही की बाळासाहेबांच्या धाकापुढे सगळं काही झाकून गेलं, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की शिंदेनी यांच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे, मतदारांनी त्यांना धडा शिकवायला पाहिजे, तरच काहीतरी बरं चालेल. नाहीतर आज राजकारणामध्ये पूर्वी असं म्हणायचे की राजकारणाचं गुन्हेगारीकरण होत आहे, आता गुन्हेगारांच्या हातातच राजकारण गेलेलं आहे, गुंडांच्या हातातच राजकारण गेलेलं आहे. आणि अब्दुल सत्तारांच्या उदाहरणावरून हेच दिसतंय. जरा थोडीफार आशा जर शिल्लक ठेवायची असेल तर अशा गुंड प्रवृत्तीच्या मंत्र्यांवर कारवाई व्हायला पाहिजे. हे पुन्हा पुन्हा सांगतोय, जनतेतून दबाव आला तर ही कारवाई होईल, नाहीतर हे असंच चालू राहील, हे लक्षात घ्या. आता या सगळ्या गुंडांना किंवा उद्धट माणसांना एवढे फटके मारल्यावर आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा अशा विषयांवर विश्लेषण ऐकण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा Nikhil Wagle Original. हे चॅनल विनामूल्य आहे, तुम्हाला एकही पैसा भरावा लागणार नाही. आठवड्यातून किमान चार ते पाच वेळा मी लाईव्ह करतो. तुम्हाला महत्त्वाच्या विषयावरची मतं ऐकता येतील, तुमची मतंसुद्धा मांडा मांडता येतील. खाली जाऊन तुम्ही कमेंट करू शकता. पण सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन दाबावं लागेल. बेल आयकॉन दाबा, मग तुम्ही सबस्क्रायबर व्हाल आणि जेव्हा जेव्हा मी तुमच्यासमोर येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा. जे सबस्क्रायबर नाहीत त्यांच्यापर्यंत या Nikhil Wagle Originalपर्यंत ओरिजिनलची माहिती पोचवा. तेव्हा मित्र हो, आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.